नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आपण जतला गेलतो, जतमधनं एक कॉल करून आलेला आहे रेस्क्यू. आणि तिथं तुमचं नाव काय?
सुरेश तेली.
सुरेश तेली धान्याचे व्यापारी आहेत, कवठेमहांकाळ तालुक्यातील सरकारी दवाखान्यापासले. तिथच्या त्यांचा हुशार मालाचे व्यापारी आहेत आणि त्यांच्यात अशा रीतीनं साप आलेला आहे, आपण तो बघूया.
हुशार मला.
कुठे?
कुठं गेला
तिथं आत गेलाय.
मित्रांनो? इथं आत गेला असं मत आहे यांचं. या ढिगात आलेला आहे तो आपण थोड्याच वेळात बघूया कोणत्या जातीचा आहे. हा मित्रांनो इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. हा भारतीय नाग नावानं ओळखला जातो. हा बेदाण्याच्या रॅकमध्ये गोडावण्यात आलेला आहे आणि तो मी दाखवतोय, पहा कसा आहे.
हम्म.
नाही काय?
हम्म.
होय.
हम्म, हम्म, हम्म.
हा भारतीय इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
बेदाना म्हणजे काय? अजय फॅन बंद करा.
जरा फॅन बंद कर.
ए नमस्कार करे दादा. ती पण करा, किती चाल गेलाय.
बंद करा, बंद करा दोन्ही पण.
ट्रॅव्हल करत असताना असे कोबरा विषारी येत असतात. अशा सापांची बाईट झाली तर सरकारी दवाखान्याशिवाय पर्याय नाही. आणि सुरेश तेली जे भुशार मालाचे कवठेमहांकाळ मधले व्यापारी आहेत धान्याचे आणि ह्या बेदाण्याचे, आणि सांगली जिल्ह्यात बेदाण्याचं प्रमाण जादा आहे आणि त्यामुळे मित्रांनो असे साप ड्रायव्हिंग करत असताना येत असतात तरी प्रत्येकाने दक्षता घेतली पाहिजे. अशा सापाची बाईट होण्याची शक्यता असते आणि जरी अशा सापाची बाईट झाली तर सरकारी दवाखान्याशिवाय कोणताच पर्याय नाही आहे. आणि थोड्याच वेळात आपण त्याला अशा रीतीनं पॅक करूया मित्रांनो. आणि हे जे दुकानदार आहेत व्यापारी, त्यांचे शतश अभिनंदन.
आणि हा अशा रीतीनं हा कोबरा गेलेला आहे.
डोळे मारून.
आणि मित्रांनो, त्यांचे अनेकदा लाखदा अभिनंदन आहे. असा बेदाण्याचा ढीग इकडे बघा, असा कचरा बघा. आणि हे जे गोडाऊन आहे, अशा गोडाऊनात काम करताना माणसानं दक्षता घेतली पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे आणि लक्ष देऊन काम केलं पाहिजे. आज पर्यावरणात सापांची गरज आहे. आणि भाऊजींचं आणि एकदा लाख लाख अभिनंदन. व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.